अंकुश बाबा कदम युवा फाउंडेशनच्या वतीने घनसोली येथे नवी मुंबईतील सर्वात मोठ्या दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. सातारच्या भूमीतील धगधगते नेतृत्व अंकुश बाबा कदम यांच्या माध्यमातून नवी मुंबईकरांना दहीहंडीचा खराखुरा अनुभव घेता यावा यासाठी सर्वात मोठ्या दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. ही नवी मुंबईतील सर्वात मोठी दहीहंडी असल्याने नवी मुंबईसह ठाणे, रायगड आणि मुंबईतून या दहीहंडी उत्सवाला सलामी देण्यासाठी गोविंदा पथके मोठ्या संख्येने येत असतात. या ठिकाणी गोविंदा पथकांवर तब्बल पंचवीस लाख रुपयांच्या बक्षिसांचा वर्षाव पाहायला मिळतोय. आठ थरांसाठी पंधरा हजार, सात थरांसाठी दहा हजार, सहा थरांसाठी सात हजार आणि महिला गोविंदांसाठी तब्बल पंधरा हजार रुपये बक्षीस स्वरूपात देण्यात येत आहे. विविध सेलिब्रिटीसह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील या दहीहंडी उत्सवास आपली उपस्थिती दर्शवत जिसमे है दम वो अंकुश कदम असं म्हणत कौतुकाची थाप आयोजक अंकुश बाबा कदम यांच्या पाठीवर मारली आहे. या दहीहंडी सोहळ्याविषयी आयोजक अंकुश बाबा कदम यांनी अधिक माहिती दिली आहे.
अंकुश बाबा कदम युवा फाउंडेशन या अंकुश बाबा कदम, जिसमें है दम उसका नाम है अंकुश कदम. आणि
अच्छा.
सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो.
आज के बाद.
पाऊस जोरात आहे, पावसाचा वर्षाव होतोय, पण जल्लोष काय कमी होत नाही, जोश काय कमी होत नाही. आणि गोविंदामध्ये आलेल्या माझ्या लाडक्या बहिणी आणि लाडके भाऊ या सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो, मनापासून शुभेच्छा देतो आणि माझ्या लाडक्या बहिणींना धन्यवाद देतो की झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझ्या लाडक्या बहिणींनी फिरवली जादूची कांडी आणि विरोधकांची उडवून टाकली दांडी.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहत असाल की अ, नवी मुंबईमधली सगळ्यात मोठी दहीहंडी या ठिकाणी होत आहे आणि एवढा पाऊस असून सुद्धा मुंबईकरांची एक खासियत आहे आणि ती खासियत उत्साहामध्ये कुठेही कमी नाही आहे. आणि म्हणूनच आपण पाहत असाल की महाराष्ट्रातून नव्हे तर मुंबईच्या कानाकोपऱ्यातून इकडे दहीहंडी पथकं आलेलं आहे. नक्कीच आपण पाहिलं असेल की पश्चिम महाराष्ट्राच्या मातीतली ही सगळी मंडळी आहेत आणि म्हणूनच या कार्यकर्त्यांचा आग्रह होता की या पश्चिम महाराष्ट्राचे सुपुत्र म्हणून एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी यावेत आणि त्यांनी ती पत्रिका स्वीकारलेली आहे. आता आपण पाहत असाल की त्यांच्या कार्यक्रम पत्रिकेमध्येही त्यां-, या दहीहंडी पथकाचा उल्लेख आहे. मला आशा आहे की नक्कीच ते येतील या ठिकाणी.